नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिर व ज्योतिबा मंदिरात भाविकांसाठी आता वस्त्रसंहिता म्हणजे ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पश्चिम MAHARASHTRA देवस्थान समितीच्या वतीनं याबाबत प्रसिद्धी पत्रक जारी करत भाविकांनी सूचनाचं पालन करून सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. या अगोदर भाविक जीन्स आणि वेगवेगळ्या पेहराव करून मंदिरात प्रवेश करत होते, मात्र यापुढे तोकडे कपडे न घालता पारंपरिक पद्धतीने कपडे परिधान करून भाविकांना मंदिरात प्रवेश करावा लागणार आहे.
पश्चिम MAHARASHTRA देवस्थान समिती अंतर्गत येणाऱ्या मंदिरांसाठी आपण वस्त्रसंहितेचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आपण फार बंधनं न घालता पूर्ण कपडे असावेत आणि शक्यतो हा पारंपरिक वेशभूषेत आपण असावा असं आवाहन केलेलं आहे. परंतु अपेक्षा अशी आहे की स्कर्ट, 3/4, बरमुडा या प्रकारचे अंग प्रदर्शन करणारे कपडे मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीने आपण आवारात असं घेऊन घालून येऊ नये ही अपेक्षा आहे. भाविकांनी आपण मंदिरात दर्शनासाठी येतोय, धार्मिकतेच्या दृष्टीनं आपण मंदिराचं महत्त्व जाणून आपण दर्शनासाठी ज्या पद्धतीनं आपल्या घरात हे करतो त्याच पद्धतीनं मंदिरात पण आपण दर्शनासाठी यावं अशी अपेक्षा आहे. आपण इतर ठिकाणी फिरायला जाताना ज्या पद्धतीनं पोशाख करतो तो मंदिरात असू नये यासाठी हे आपण आवाहन केलेलं आहे.
ही ड्रेस कोडची ही सक्ती असणार आहे की हे आवाहन आहे?
नाही, आपण पहिलाच हे केलेलं आहे की हे आवाहन आहे आणि आपले भाविक ह्या आव्हानाला प्रतिसाद देतील असे आपल्याला चांगली अपेक्षा आहे. आणि धार्मिकतेच्या दृष्टीनं आणि मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे म्हणून आपण ते आवाहन केलं.
तोकडे कपडे घालून जर त्या ठिकाणी भाविक आले तर काय नेमकी व्यवस्था असणार आहे देवस्थानची?
त्यामध्ये भाविकांना तिथं गेटवर त्यांना सूचना दिल्यावर तिथं बाजूच्या दुकानांमध्ये त्यांनी सोहळ्याची व्यवस्था ठेवलेली आहे. भाविक तिथून हे सोहळे घेऊ शकतील किंवा आवश्यकता वाटली तर आपण ही व्यवस्था त्यांना सोहळे उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करू शकतो.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.